माझ्या त्या घराचा सौदा कॅन्सल झाला आणि दोन फ्लॅट मला भेटलेले आहेत. एक फ्लॅट इथं जवळच आहे, तो पंधरा लाखाचा आहे. तर अ, त्यांना आम्ही बोललेलो आहो काहीतरी त्यांना कॅश देऊन ते बिल्डर हप्ते द्यायला तयार आहे. आता समजा या घराचे आपण अ, पाच सहा हजारापर्यंत रेंट देतच आहोत, तर त्याच्यात दहा म्हणजे गणेशजी बोलत आहे की मी मी दहा देणार, काही तू दे, असं करून आपण पंधरा ते वीस हजार बिल्डर हप्ता बांधूयात. तर मी करायला मी बाहेरगावी जात आहे. गणेशजी आणि मी दोघं पण जात आहोत त्या कामासाठी. तुम्ही सर्वांनी प्रे करा की ते काम माझं पूर्ण झालं पाहिजे. जर माझं ते काम पूर्ण झालं तर मला खूप आनंद होणार की स्वामींनी माझी ते पण इच्छा पूर्ण केली. पण हॅलो फ्रेंड्स, तर एक मोठं काम पूर्ण करण्यासाठी नव माझा नवरा आणि मी आम्ही दोघं निघा जाणार आहोत आता मुंबईला. ते काम काय आहे काय नाही तुम्हाला लवकरच कळणार आहे, तोपर्यंत वेट अँड वॉच. बाप जन्मात कधी मी मॅनिक्युअर पॅडिक्युअर केलं नव्हतं, परंतु आता तिकडं जायचं आहे म्हणून पूर्ण बॉडीचं वॅक्स फिनिशिंग वगैरे सर्व काही करून घेतलेलं आहे पहिल्यांदा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. जे काही होते ना तर ते स्वामींच्या इच्छाने होते आणि म्हणूनच की काय माझ्या त्या घराचा सौदा कॅन्सल झालेला आहे आणि फायनली गणेशजी आणि मी आम्ही दोघं मिळून लवकरच फ्लॅट घेत आहोत, म्हणजे पाहिलेला आहे. आता गणेशजी दोन दिवसांनी पुन्हा येणार आहे आणि मग आम्ही तो फ्लॅट बघू आणि एक फ्लॅट कन्फर्म करूया. तर इथं सकाळ झालेली होती आणि आम्हाला म्हणजे पाच तारखेला मुंबईला दोघांना निघायचं आहे. त्याच्यामुळे गणेशजीला अर्जंटली आता दोन दिवसाच्या ड्युटीवर जायचं आहे, कारण ते बोलले दोन दिवस तरी मी ड्युटी करून येतो आणि तिकडून सुट्टी मागून येतो. तर इथं सकाळ झालेली होती. हा म्हणजे कालचा ब्लॉग आहे, म्हणजेच तीन तारखेचा ब्लॉग आहे जो मी आज अपलोड करत आहे. वेळच मिळत नाही, काय करू तेच कळत नाही. तर कालचा संडे होता आणि गणेशजी बोलले पुन्हा मला चारला संध्याकाळी यायचं आहे, कारण आम्हाला पाचला सकाळीच निघायचं आहे. तर त्याच्यामुळं आणि माझंच काम आहे, परंतु मी एकटी नाही जाऊ शकत, त्याच्यामुळे मला गणेशजीला सोबत घेऊन जावं लागणार आहे. तर इथं सकाळ झालेली होती, मी तर झोपलेलीच होती. तर ते उठले, त्यांनी आंघोळ केली, म्हणजे देवपूजा केली, त्यांच्यासाठी चहा ठेवला, चहा वगैरे घेतला आणि ते निघालेले आहेत. तर एक गोष्ट सांगायची आहे की जे स्वामींच्या इच्छेत म्हणजे मनात असते ना तेच होते, त्यांच्या बाहेर जाऊन कोणाचं काही होत नाही. आपल्या नशिबात जी गोष्ट आहे ना ते स्वामी जर देणार असले ना तर कोण कितीही अडथळे आणू दे, ते आपल्याला मिळणारच आहे. तर एक चांगली गुड न्यूज आहे, परंतु मी तुमच्यासोबत सध्या नाही शेअर करू शकत, त्याचा मला खरंच खूप वाईट वाटत आहे. अक्षरशः माझ्या पोटात असं गुडबुडे उठत आहे तुम्हाला सांगण्यासाठी, परंतु वेट अँड वॉच, कारण माझं हसू होऊ नये मला एवढंच वाटते. तर मला जोपर्यंत कन्फर्मेशन काही मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत ती रील म्हणजे ते गुड न्यूज शेअर करू शकत नाही. तर इथं सकाळ झालेली आहे. यांना बघा माझ्या चपलीची आणि स्वराजच्या चपलीची किती काळजी, चपला व्यवस्थित करत बसले. मग मी त्यांना ओरडली तेव्हा कुठं ते निघालेले आहेत. तर गणेशजी तर निघालेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे मी पुण्यात बैठगर घेतलं होतं, म्हणजे नऊ लाखापर्यंत, नऊ लाखाचं ते मला पडलं होतं आणि पुढच्या महिन्यात त्याचं म्हणजे खरेदी खत होतं.
Hello guys, YouTube
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कुठं जाते स्वराज?
स्वालितली फुलाला सरा देवीला घेऊन.
सावित्रीबाई फुले बनवायला दीदीला. हा चला, बायको माझी छान म्हण रे.
बायको माझी छान डोक्याला देते ताण.
तुझ्या पप्पाचं नाव काय?
गणेशजी.
अच्छा,
गणेशजी ढांडेकर.
झार्डीकर. आणि तू? गणेशजी गेल्यानंतर मी घरातलं आवरून घेतलं आणि स्वराची श दुपारची शाळा होती, त्याच्यामुळे मला तिला शाळेत पण घेऊन जायचं होतं. तर सॉरी, मी सुरुवातीला संडे बोलली, संडेने हा व्हिडिओ व्हिडिओ तीन तारखेचा सॅटर्डेचा आहे. तर इथं स्वराला सावित्रीबाई फुले बनवायचं होतं, म्हणून तिला मी सायलीकडे घेऊन गेली आणि सायलीने तिची तयारी करून दिलेली आहे. तर तो घरावाला आता नाही बोलतोय घर देण्यासाठी, कारण ब- त्याला बहुतेक माझ्यापेक्षा जास्त पैसे देणारा कोणते तरी व्यक्ती बोल भेटला, म्हणून तो बोलतोय की मी तुमचे पैसे परत देतो. मला ना खूप टेन्शन आलं होतं की आता कसं करायचं, काय करायचं, कारण घर तर घ्यायचं आहे, कारण एवढा मोठा रेंट देणं परवडत नाही. आणि गणेशजीचा पण तिकडं पाच ते सहा हजार रेंट चाललेला आहे आणि माझा म्हणजे बारा हजार आमच्या दोघांचे रेंटनीच जात आहे. तर इथं ही आहे सायलीची छोटी मुलगी, मला स- म्हणजे मला दाखवत होती की हे दोघं बघतात, मला दाखवत नाही वगैरे. तर इथं स्वराची तयारी झाली, नंतर स्वराचे फोटो व्हिडिओ घेतलेले आहेत. तर स्वामींच्या इच्छेपुढे तुम्हाला सांगते, कुठंही जायची गरज नाही. जसा तो सौ सौदा कॅन्सल झाला तर मी फ्लॅट पाहणं चालू केले, तर लगेच मला दोन फ्लॅट भेटले. एवढंच नाही, माझी एक फॉलोअर्स आहे, त्यांचासुद्धा खूप छान असा फ्लॅट आहे, वन बी एच के आहे आणि खूप म्हणजे खूप छान आहे. ते पण बोलले की आम्हाला काहीतरी कॅश द्या आणि काही बिल्डर हप्ते आपण बांधूया, म्हणजे हप्ते म्हणजे महिनेवारी तुम्ही आम्हाला हप्तेवारी किती देणार ते सांगा आणि बसूयात. तर आणि नेक्स्ट टाईम जेव्हा गणेशजी येणार ना, आम्ही तो पण फ्लॅट बघू. आ, तो अ, महाग आहे जास्त, परंतु इथला आम्ही बघितलेला आहे तो पंधरा लाखापर्यंत आहे, एकवीस लाखापर्यंत आहे. तर आता बघूयात. आणि सगळे कसे थोडीशी कॅश देऊन बिल्डर हप्ते द्यायला आम्हाला तयार आहे. तर आम्ही ब बघतोय की काहीतरी बिल्डर हप्ते देऊन आम्ही तो फ्लॅट नक्कीच खरेदी करणार आहोत दोघं मिळून. त्याच्यानंतर स्वराला मी शाळेत सोडलं आणि स्वराला शाळेत सोडल्यानंतर घरी स्वयंपाक वगैरे केलं आणि स्वयंपाक झाल्यानंतर लगेच मॅडमचा फोन आला, मी तिला घ्यायला गेली आणि फायनली आता तिला घेऊन मी घरी आलेली आहे. स्वरा सावित्रीबाई फुलेच्या वेशभूषेवर कशी दिसत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथं आल्या आल्या दोघांचे वादविवाद सुरू झाले. त्याच्यानंतर स्वराला क्लासला सोडलं आणि मी गेली पार्लरमध्ये. पोर्ट्रेटमध्ये आहे माझा व्हिडिओ. हॅलो फ्रेंड्स, मग असा गेला माझा आजचा दिवस, लय बेकार गेला. कशाचं सकाळपासून काहीच कामं नाही झाली आज, नुसतं आबे लड्डू जाबे लड्डूच आहे सकाळपासून चालू. आणि माझा नवरा गेला ना, त्याच्यामुळे मला करमत नाही मग.
हो का?
हा आहे ना स्वाती, बोलत जाय जरा की पार्लरमध्ये तिसऱ्या व्यक्ती असते अजून कोणीतरी, लोक म्हणतील माणूस असते काय,
हं, चांगलं. हं. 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 हं.
बिना बोले व्हायरल होणार उसे.
हं. हं.
घेतली नाही ना, घेतली नाही ना.
तर चला आता मी आलेली आहे इथं. मला इथं हे करायचं आहे, काय म्हणतात त्याला, आयब्रो, फेशियल, वॅक्स करायचं आहे. ओके, हां, पार्लरवाल्या बाईकडे आलेले आहो.
हम्म.
खूप मोठ्या ठिकाणी जात आहे, चांगल्या लोकांना भेटायला जात आहे. त्याच्यामुळे सर्व मैत्रिणी बोलत होत्या व्यवस्थित आवरून जा, व्यवस्थित कपडे घालून जा, फेशियल, वॅक्स आणि manicure, pedicure pedicure body wax हे सर्व कर, व्यवस्थित चप्पल घाल, व्यवस्थित साडी. म्हणजे एवढे मला फोन्स की विचारू नका. त्यांना असं वाटलं की Mohini कशी पण उठून चालली जाणार, परंतु जाऊ द्या, माझ्यापेक्षा त्यांना बाहेरच्या जगातलं नॉलेज जास्त आहे. म्हणून मग मी सायलीकडे गेली. सायलीकडे मी संपूर्ण करून घेतलेलं आहे. इवन म्हणजे पहिलं वॅक्स केलं, पहिलं थ्रेडिंग केली, त्याच्यानंतर फे फेशियल घेतलं केलं, त्याच्यानंतर मॅनिक्युअर पॅडिक्युअर केलं आणि अशा पद्धतीने त्यांनी पण मला खूप म्हणजे खूप मदत केली. आणि दोघांचंच काम आहे आणि महत्त्वाचं काम आहे, त्याच्यामुळे हा मोठा प्रश्न पडला होता की मुलं कसे आणि कुठं सोडून जायचं. तर तुम्हाला तर माहिती आहे मनीषा सध्या विमाननगरमध्येच आहे. <coughs> तर तिला मी कॉल केला, म्हटलं माझं असं असं काम आहे, मला तिकडं जायचं आहे, तर तू मला हेल्प करशील का? तर ती बोलली की टेन्शन घेऊ नका, तुम्ही तयारी करा आणि मी पा चारला चारला संध्याकाळपर्यंत किंवा सोमवारी म्हणजे पाच तारखेला सकाळीच मी येऊन जाणार. तर मी तिला सांगितलं मला अर्ली मॉर्निंग म्हणजे पाचलाच इथून निघायचं आहे, त्याच्यामुळे तू चारलाच ये. तर ती चारला म्हणजे आजच संध्याकाळपर्यंत येणार आहे आणि मी पॅकिंग वगैरे करून निघणार आहे सकाळी. तिकडून आल्यानंतर सात आठ टक्के तारखेपर्यंत तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करणार. तर खूप छान वाटते जेव्हा आपण मसाज वसाज बॉडी मसाज वगैरे फेशियल वगैरे करतो तेव्हा खरंच खूप छान वाटते. तर इथं सायली मला पॅक लावून देत होती आणि खूप छान असं फेशियल वगैरे केलेलं होतं. म्हणजे आज माझी स्किन खरंच ग्लो करत आहे. तर नेहमी ती मला हायड्रा फेशियल करून देत असते, परंतु आज तिने मला ते कोणतं तरी गोल्ड फेशियल की काय ते करून दिलेलं होतं. मायबीन असं हिनं काय डोळ्यात मिरची मिरची घातली का काय मी बा, सर डोळे लाल झाले, दुखून आले, डोळ्यातून पाणी निघून आलं.
तेच मला छान दिसत आहेत ग कानातले.
छान. आणि खूप माझ्या चे चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स वगैरे झालेलं होते, ती मला असं सांगत होती. तर चेहरा बघा माझा कसा क्लीन आणि छान दिसत आहे. त्याच्यानंतर मला वॅक्स करायचं होतं, तर सायली इथे माझं वॅक्स करत होती. आणि आधी असं ठरलं होतं की दुसऱ्या दिवशी मॅनिक्युअर पेडिक्युअर करायचं, पण मी तिला सांगितलं उद्या मला प्रमोशन व्हिडिओ द्यायचे, मी शोचा पण सेल आहे आणि माझे ब्लॉग पण एडिट करायचे राहिलेले आहेत आणि माझं नाही येणार होणार उद्या. तर ती फायनली बोलली ठीक आहे, मी तुझं आजच मॅनिक्युअर पेडिक्युअर करून देते. तर असं आहे, म स्वामींची इच्छा असली तेच आपल्या आयुष्यात होत असते, की ती कोणी नाकारू द्या, काहीच फरक पडत नसते. त्याच्यानंतर वॅक्स झाल्यानंतर मस्तपैकी तिने माझं तुम्ही बघू शकता मॅनिक्युअर आणि पॅडिक्युअर करून देण्यासाठी पाय माझे पाण्यात घालून दिलेले होते. आणि खूप म्हणजे खूप छान वाटत होतं की आपल्या विरोधात एवढी लोकं गेली, एवढ्या लोकांनी आपल्याला नाकारलं, हे केलं ते केलं, परंतु कुठंतरी आपल्या कामाची म्हणा किंवा आपल्या जे काही आपण करतो ना त्याची नोंद घेतल्या जाते. आता भरपूर लोकांना असं वाटत असेल की मी खानदानीची बदनामी केली, मी आईला बोलली, मी बाबाला बोलली, असे भरपूर लोकं म्हणतात. परंतु जे ज्याच्यावर ते ज्याचं जळतं ना त्याला कळतं. लोकांना जे काय लोकांना काय बाकीच्यांना मजाच वाटते. परंतु मी आता या स्टेजला येऊन पोहोचलेली आहे की मी लोकांचा अजिबात विचार करत नसते. मला जे पटते ते मी करते, बस एवढंच माझं ठरलेलं आहे. तर वॅक्स फेशियल झालं, वॅक्स झालं, त्याच्यानंतर थ्रेडिंगही झाली, फक्त राहिले होतं मॅनिक्युअर पॅडिक्युअर. मस्तपैकी म हे सायलीने माझं मॅनिक्युअर आणि पॅडिक्युअर पण करून दिलं आणि त्याच्यासोबतच पायाची मसाज पण करून दिली. आणि खरंच फुल बॉडी अशी रिलॅक्स झाली होती. खूप म्हणजे खूप छान वाटलं होतं. कसं आहे, आपण कामाच्या धावपळीत एवढं व्यस्त होऊन जातो ना की आपण स्वतःकडे खूप दुर्लक्ष करतो आणि स्वतःला वेळच देत नाही. परंतु प्रत्येक स्त्रीने ना स्वतःला वेळ दिला पाहिजे असं मला तरी वाटते. तर फायनली इथं मॅनिक्युअर पॅडिक्युअर म्हणजे सायली करत होती, तुम्ही बघू शकता. आणि भरपूर दिवस झाले मी माझा नवरा येणं जाणं, माझ्या घरी पाहुणे येणं जाणं, म्हणजेच माझ्या मैत्रिणी येणे जाणे, त्याच्यामुळं ना मला वेळच भेटत नव्हता सायलीला भेटण्यासाठी वगैरे. तर खूप दिवसानंतर म्हणजे असे म्हटलं तर चालेल की महिन्याभरानंतर मी सायलीच्या पार्लरमध्ये आली होती. मग ती थोडीशी माझ्यावर रागावली पण होती की तू खूप दिवसानंतर आली, तू नवरा आला तर मला विसरली, असं तसं ती मला बोलत होती. मग मी तिचा राग वगैरे काढला आणि फायनली माझं सर्व काही आटोपलेलं आहे. आणि हे आहे तिचं पार्लर. तर हे ना पार्लर काय गोष्ट आहे काय नाही ते मला काही माहिती नाही, परंतु मी गेली ना की तिला लॉकच लावता येत नाही, म्हणजे ते लॉक लागतच नाही. तर तिने सगळ्यात अगोदर प्रयत्न केला लावण्याचा. मी तिला बोलली पण की व्यवस्थित लाव, मी आले की तुझ्या हे लॉक लागत नाही.
फेकू शकतो काय? अरे खरं
ती इथं ठेवली नव्हती ना मी पर्स.
अरे खरं ठेवली नव्हती तू पर्स.
मी आल्याला इथं पर्स ठेवली.
नाही ना, तू काही बोलतो नीरा सायली मावशी, तू लपवली असती तर लवकर दिली असती की. आणि इथं कुठे लपवत होते? इथे कुठे लपवू शकतो?
तिच्यानंतर स्वराने प्रयत्न केला, लॉक लागत नव्हतं. त्याच्यानंतर मी फायनली लॉक लावलेला आहे आणि इथं आम्ही चहा घेण्यासाठी थांबलो होतो. तर स्वराज खूप नांदा लावत होता की मला सायली मावशीच्या घरी जायचं आहे, तर तो सायलीकडे जाणार होता. आणि इथं ना सायलीचं काम कसं आहे, कुठेही गेली की पर्स तिची कुठेही ठेवून देते आणि तशीच पडते. तर ती ना इथं पर्स ठेवून मेडिकलवर गेली होती. तर मी केली तिच्यासोबत मजा की आम्हाला तुझी पर्स कुठं आहे काय आहे माहिती नाही. आणि स्वराने आणि मी मिळून आम्ही तिची पर्स लपून ठेवली. खूप वेंधळेपणा करते कधी कधी. आणि खूप म्हणजे खूप दिवसांनी अशा पद्धतीने आम्ही भेटलो होतो आणि चहा वगैरे घेत होतो. आणि खूप चिडली होती ती जेव्हा मी तिला सांगत होते की तुझी पर्स माझ्याकडे नाही म्हणून. आणि चेहरा बघा वॅक्स वगैरे केल्यानंतर कसा दिसत आहे, म्हणजे फेशियल वगैरे चेहऱ्याचं केल्यानंतर. इथं ती तिच्या आईसाठी ज्या मेडिसिन घेतल्या त्या मला दाखवत होती. तर मी तिला सांगत होती की जास्त मेडिसिन घेत नको जाऊ म्हणून. चला तर आता आज होता मिशोचा महाधमाका सेल तीन आणि चारला, तर त्याच्यामुळे आज काही व्हिडिओ पोस्ट केलेले आहे. अजून एवढं तुम्हाला दिसते नाही, हे वीस पंचवीस आहेत पार्सल आणि हे पण वीस पंचवीस आहेत.
तर तरी आज कमीच व्हिडिओ केले, कारण आज मला फेशियल वॅक्स वगैरे करायचं होतं. आज स्वतःच्यासाठी वेळ काढला आणि काहीतरी आपल्यासाठी चांगलं व्हायचं असेल त्यामुळेच काहीतरी वाईट पण होत होतं. म्हणूनच बघा माझ्या त्या घराचा सौदा कॅन्सल झाला आणि दोन फ्लॅट मला भेटलेले आहेत. एक फ्लॅट इथं जवळच आहे, तो पंधरा लाखाचा आहे. तर त्यांना आम्ही बोललेलो आहो काहीतरी त्यांना कॅश देऊन ते बिल्डर हप्ते द्यायला तयार आहे. आता समजा या घराचे आपण पाच सहा हजारापर्यंत रेंट देतच आहोत, तर त्याच्यात दहा म्हणजे गणेशजी बोलत आहे की मी मी दहा देणार, काही तू दे, असं करून आपण पंधरा ते वीस हजार बिल्डर हप्ता बांधूयात. तर मी बघते आता या घरासाठी जे मी पैसे साठवले होते समजा सात आठ लाख रुपये, तर ते मी कॅश आता डायरेक्ट त्यांना देते. आणि आम्ही तो किंवा अजून एक माझ्या फॉलोअर्स आहे, तर त्यांनीसुद्धा खूप छान मला फ्लॅट दाखवलेला आहे कोंढवा बायपासला. तो पण फ्लॅट खरंच खूप सुंदर आहे आणि मला तो पण आवडलेला आहे. आता बघूया, दोनपैकी एक आम्ही फिक्स करूया आणि लवकरात लवकर आम्ही गणेशजी आणि मी मिळून फ्लॅट आता घेणार आहे. समजा त्या घराचं आता काय होते काय नाही आधीचं, तर ते कन्फर्मेशन उद्या मी त्यांना कॉल करते आणि माझे पैसे मागून घेते आणि लगेच आम्ही दुसरा फ्लॅ फ्लॅट बुक करून घेतो. जशी सगळ्यांची इच्छा होती की ताई फ्लॅट घ्या फ्लॅट घ्या, म्हणूनच बहुतेक काहीतरी चांगलं व्हायचं असेल ना तेव्हाच आपल्यासोबत असं होतं. आणि दुसरं म्हणजे आता तुम्हाला असं वाटेल मी एवढी तयारी का केली का केली, एक मोठं काम करायला मी बाहेरगावी जात आहे. गणेशजी आणि मी दोघं पण जात आहोत त्या कामासाठी. तुम्ही सर्वांनी प्रे करा की ते काम माझं पूर्ण झालं पाहिजे. जर माझं ते काम पूर्ण झालं तर मला खूप आनंद होणार की स्वामींनी माझी ते पण इच्छा पूर्ण केली. परंतु स्वामी माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करतात आणि ते पण त्या ते नक्कीच इच्छा पूर्ण करणार आहे. तर ते इच्छा मी ते गोष्ट तुम्हाला सांगत नाही आहे, कारण माझंच कन्फर्मेशन मला माहिती नाही आहे की काय होणार आणि काय नाही. आणि मी तुम्हाला आज सांगून देणार की अशी अशी गोष्ट आहे आणि ती जर झाली नाही तर मग तुम्हीच मला हसणार. त्याच्यामुळे मला असं वाटते की मला ती गोष्ट कन्फर्म करू द्या, तिथं जाऊ द्या, बघू द्या काय होते काय नाही. आणि जेव्हा मी कन्फर्मेशन होणार की हो हे खरं आहे तेव्हाच मी तुमच्यासोबत शेअर करणार. तोपर्यंत सस्पेन्स आहे, गुपित आहे, माफ करा. मला पण खूप घाई आहे तुम्हाला सांगायची, पण नाही सांगू शकत. ओके, तर चला. आणि न्यू बिझनेस मी स्टार्ट केलेला आहे, तुम्हाला तर माहीतच आहे हर्बल लाईफचा, तर तो पण मला लवकरात लवकर सुरू करायचा आहे. तो सुरू होणार आहे सहा ते सात तारखेनंतर. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये बोल भेटूया. आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Bye bye.